झालेली आहे. जिल्हाधिकारी सरांनी आपला डिटेल्ड कार्यक्रम सहा तारखेला प्रसिद्ध केलेला आहे, तो आपण सुद्धा प्रसिद्ध केलेला आहे. नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता आतापर्यंत मतदार याद्या, वार्डनिहाय मतदार याद्या, मतदान केंद्र इत्यादी तयारी आपली झालेली आहे. आणि एक महत्त्वाचा टप्पा निवडणुकीचा हा दहा तारखेपासून सुरू होत आहे, नॉमिनेशन फायलिंगचा. नॉमिनेशन फायलिंगकरता जी आवश्यक कागदपत्र किंवा कोणकोणत्या परवानग्या आपण देत असतो त्या गोष्टींची माहिती देण्याकरता एक प्रमुख मीटिंग आपण आढावा म्हणून घेतोय. आणि पाच पथकाला प्रत्येक पथकाकडे दोन प्रभागाचे नॉमिनेशन आपण देऊ प्रायमरी छाननी करता. प्रायमरी छाननीनंतर आतमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे अंतिम छाननी करता ते प्रस्ताव प्रपोजल आपले जातील. आणि सतरा तारखेला तीन वाजेपर्यंत सतरा तारखेला तीन वाजेपर्यंत अंतिम मुदत राहील नॉमिनेशन फाईल करण्याची. नॉमिनेशनची वेळ सकाळी अकरा वाजेपासून सुरू होईल रोज दररोज आणि ती तीनपर्यंत चालेल. त्यामध्ये रविवार हा सुट्टीचा दिवस असल्यामुळे तो वगळण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त असणारी जी माहिती आहे त्यामध्ये वेगवेगळ्या परवानग्या आपल्याला आवश्यक असतात. त्या परवानग्यासाठी राजकीय पक्षांना चौक सभा किंवा सर्व प्रकारच्या ज्या जाहीर सभा आहेत त्याच्याकरता पोलीस विभागामार्फत ती परवानगी दिली जाते आणि आपल्यामार्फत त्याचं एक एन ओ सी ना हरकत दाखला दिला जातो. पोस्टर, झेंडे याबद्दल जी परवानगी आहे ती नगरपालिकामार्फत दिली जाते आणि खाजगी जागेवर जर काही कटआउट किंवा फलक वगैरे असतील त्याची परवानगीसुद्धा स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगरपालिकेतर्फे दिली जाते. प्रचार वाहनाची परवानगी निवडणूक निर्णय अधिकारी साहेब देतील आणि उमेदवाराचे तात्पुरते प्रचार कार्यालय उभारण्यासाठी पोलीस विभाग आणि निवडणूक निर्णय अधिकारी अशी दोघी कंबाईन त्याला परवानगी येतील. हेलिपॅडची जर आवश्यकता असल्यास संचालक नागरी विमान सेवा यांच्यामार्फत ती परवानगी मिळते आणि जिल्हाधिकारी साहेबांकडून त्याची आपल्याला नोटिफिकेशन येत असते, त्यानुसार आपण त्यांना परवानगी देण्याबद्दल मग पुढील कारवाई करत असतो. ध्वनिक्षेपकाची म्हणजे लाऊडस्पीकरची जी परवानगी आहे पोलीस विभागामार्फत देण्यात येते. मिरवणूक आणि रोड शो याच्याकरता सुद्धा पोलीस विभागामार्फत ती परवानगी देण्यात येते. आणि जे जाहिरातींचं पूर्व प्रमाणन करायचं आहे ते जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या स्तरावर एक टीम आहे तिथून होत असते आणि त्यानंतर आपल्याला त्याच्याबद्दल माहिती वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला मिळत असते. या सर्व परवानगीसाठी लागणारी एक सिंगल विंडो सिस्टीम आपण नगरपालिकेत सुरू करतो. नगरपालिकेला आलेल्या अर्जानुसार वेगवेगळ्या विभागाकडे ते आपण फॉरवर्ड करू जिथं ती आवश्यकता असेल त्याप्रमाणे. पोलीस विभाग आणि नगरपालिका असं संयुक्त आपण एक सिंगल विंडो साहेबांच्या म्हणण्यानुसार आमचं जे कोऑर्डिनेशन आहे त्यानुसार आपण सुरू करू. नगरपालिकेलाच जे उमेदवार असतील त्यांना प्रत्येक परवानगी आपल्या नगरपालिकेला इथून मिळून जाईल.
त्यानंतर आपण नॉमिनेशनसाठी काही कागदपत्र आवश्यक आहे त्याबद्दल आपण माहिती देऊ. ज्याप्रमाणे आपण ज्या आरक्षणात आपल्या अध्यक्षपदाचे तसेच उमेदवाराचे जे आरक्षण आहे त्या आरक्षणानुसार नॉमिनेशन फाईल करावं लागेल आणि आरक्षणमध्ये असणाऱ्या जातीचे प्रमाणपत्र किंवा कास्ट व्हॅलिडिटी त्यांना नॉमिनेशनच्या सोबत द्यायची आहे. जर कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर त्यांना पडताळणी समितीकडे आपला अर्ज प्रस्ताव देऊन नॉमिनेशनच्या वेळेस त्याचं आपल्याला प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे. त्याला एक टोकन नंबर मिळत असतो, त्या टोकन नंबर सहित जे पत्र असेल ते त्यांना घ्यावं लागेल. प्रत्येक उमेदवाराला नॅशनलाइज्ड बँकेमध्ये किंवा शेड्यूल्ड बँकेमध्ये आपल्याला एक फ्रेश बँकेचं अकाउंट उघडणं आवश्यक आहे. त्या तसेच सर्वांना माहिती आहे त्याप्रमाणे एकवीस वर्षाचे उमेदवाराची असण्याची अट आहे. या बेसिक गोष्टी त्याच्यात पाहिल्या जातील. जो उमेदवार आहे त्याची मतदार यादीची मतदार यादीची प्रत जी आहे ती त्यांना नॉमिनेशन सोबत द्यायची आहे. जे सूचक असतील त्याची द्यायची आहे. त्यांना नगरपालिकेचा कोणताही कर भरणा त्यांच्याकडे बाकी नाही असं प्रमाणपत्र द्यायचं आहे. तसेच नॉमिनेशनसाठी असणारी जी अनामत रक्कम आहे, अनामत रक्कम एक हजार रुपये सर्वसाधारण उमेदवारांकरता राहील. स्त्रिया तसेच राखीव उमेदवारांकरता ती पाचशे रुपये राहील. तर हे नॉमिनेशनची एक बेसिक माहिती आपल्याला यानुसार दिलेली आहे. आता यानंतर आपण मतदान केंद्र आपले जे निश्चित झालेले आहे त्याची एक थोडक्यात माहिती मी देऊन देतो. त्यामध्ये केंद्राची माहिती येतो, रूम वेगवेगळ्या राहतील. नगरपालिका मालकीचं जे तडवीवाडा समाज मंदिर आहे त्याच्यात प्रभाग क्रमांक एकचे एक बूथ राहील आणि त्याच्याच बाजूला असलेलं बिरसा मुंडा सभागृह जे आहे आपलं त्याच्या प्रभाग क्रमांक एकचं बूथ क्रमांक दोन राहील. ख्वाजा नगरमधील जिम्नॅशियम हॉल जे आहे तिथं दोन बूथ आहेत आपले, ते प्रभाग क्रमांक दोनचे आहेत. प्रभाग क्रमांक तीनचे तीन बूथ आहेत, ते सर्व आपले उर्दू मुली मुलांची जी शाळा आहे तिथं राहील. आणि नगरपालिका मराठी मुलींची शाळा जी आहे तिथं प्रभाग क्रमांक चारचे तीन बूथ राहतील. आठवडी बाजार आठवडे बाजारमध्ये असलेली धर्मशाळेची जी आपली इमारत आहे त्यामध्ये दोन बूथ आहेत, त्याला प्रभाग क्रमांक पाचमध्ये तीन बूथ आहेत, त्यापैकी दोन बूथ तिथं राहतील आणि एक बूथ त्याच्याच समोर असणारी जी बालवाडी आहे तिथं राहील. मराठी मुलांची जी शाळा आहे तिथं आपले दोन बूथ आहेत आणि प्रभाग क्रमांक सहाचे दोन्ही बूथ तिथंच आहेत. प्रभाग क्रमांक सातचे तीन बूथ आहेत, ते आगम हायस्कूल इथं आहे. प्रभाग क्रमांक आठचे दोन बूथ आहेत, ते नानासाहेब विष्णू हरी पाटील विद्या मंदिर या शाळेमध्ये आपले आहेत. प्रभाग क्रमांक नानासाहेब विष्णू हरी पाटील येथील दोन बूथ आपले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक दहाचे नवीन जे बांध बांधलेले नगरपालिका मालकीचे अब्दुल कादिर जिलानी मेडिटेशन हॉल त्याचे दोन बूथ आहेत, ते तिथं राहतील. अशा प्रकारे बूथची माहिती आपण दिलेली. नगरपालिका स्तरावर आता आपल्याला मतदार केंद्र मतदान केंद्रानुसार आपली यादी प्रसिद्ध झालेली आहे. ती यादी विक्रीसाठी आपल्या कार्यालयात हजर आहे. ज्यांना अति आवश्यक असेल ती विहित भरणा करून आपल्याकडून ती घेऊन घेता येईल. तसेच यानंतर आपण F S T, V S T आणि एस एस टी म्हणजे फ्लाइंग स्क्वॉड आणि स्टॅटिक सर्व्हिलन्स स्क्वॉड आपण स्थापन केलं आहे पोलीस विभागाच्या संयुक्त आपल्या विद्यमान आणि ते आपले उद्यापासून कार्यरत होऊन जाते. माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या पूर्व परवानगीने ही प्रेस आता बोलवण्यात आलेली आहे. माझं जे म्हणणे होते ते थोडक्यात या वेळेस मांडलेलं आहे. या व्यतिरिक्त जे बोलायचं असेल मी माननीय ए पी आय साहेब यांना विनंती करतो की त्यांनी संबोधन करावं.
नमस्कार. अ, निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये उमेदवार अ, यांच्यासाठी अ, ज्या परवानग्या ज्या आहेत पोलीस स्टेशनच्या मार्फतीने, त्या आमच्या पोलीस स्टेशनला आपण अ, इथं ज्या परवानग्या आहेत त्या नगरपालिकेला घेणारच आहोत, परंतु ज्या पोलीस स्टेशनच्या परवानग्या ज्या आहेत त्यासाठी आपण एक सिंगल विंडो तयार केलेली आहे पोलीस स्टेशनला. जेव्हा तुम्ही अर्ज देणार त्या अर्जावरती निर्णय घेऊन तुम्हाला ताब- ताबडतोब त्याची परवानगी दिल्या जाईल आणि परवानगी जी राहील ती फर्स्ट कम फर्स्ट सर्व, जो पहिल्यांदा येईल, फर्स्ट कम फर्स्ट सर्व, जो पहिल्यांदा येईल त्याला ती परवानगी दिल्या जाईल. जर एकाच वेळेला दोन्ही उमेदवारांच्या सभा कधी असतील तर त्याच्यामध्ये अ, आपण अ, आपसामध्ये ते कसं करायचं आहे, काय करायचं आहे ते ठरवलं जाईल. अ, दोन उमेदवारांनी जर एकाच वेळेला प्रचार रॅली कधी काढायची असेल, प्रचार रॅली आणि प्रचार रॅलीचा मार्ग जर एकच असेल तर त्यामुळे वेळेमध्ये बदल करावा लागणार आहे. तर त्या संदर्भामध्ये जे पहिल्यांदा येतील आणि सभा जी आहे उद्याची सभा असेल तर त्याची परवानगी आजच मिळेल. आगाऊ परवानगी जी आहे, जर तुम्ही आगाऊ परवानगी म्हणजे चार दिवसा अगोदरची परवानगी तुम्ही आदल्या दिवशी घेऊन ठेवणार की माझी पहिल्या दिवशी तर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी असं असं करू नका. फर्स्ट कम फर्स्ट सर्व, उद्याची सभा असेल तर त्याची आदल्या दिवशी परवानगी पोलीस स्टेशनच्या मार्फतीने तात्काळ मिळेल. आणि अ, आता आचारसंहिता चालू झालेली असल्यामुळे आमच्या ज्या प्रतिबंधक कारवाया ज्या आहेत, ज्यांच्यावरती एक गुन्हा आहे किंवा दोन गुन्हे आहेत, अ, म- मागील पाच वर्षामध्ये ज्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत त्या आरोपींवरती आम्ही प्रतिबंधक कारवाई जी आहे ती सबळ कारवाई आम्ही आमचे ॲडिशनल साहेब जे आहेत त्यांच्याकडे ती प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. आणि येणारी निवडणूक ही शांततेमध्ये आणि व्यवस्थित कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही अशा पद्धतीने पार पाडण्यासाठी नगरपालिका आणि पोलीस प्रशासन योग्य ती काळजी घे घेत आहोत. धन्यवाद.